श्रीराम समर्थ. सज्जन हो, व्यावहारिक जीवन असो किंवा आध्यात्मिक, ते यशस्वी करण्यासाठी काही विशिष्ट पात्रता अंगी असावी लागते. श्री समर्थांनी व्यवहारात म्हणजेच प्रपंचात यश मिळण्यासाठी ज्याप्रमाणे कोणत्या गुणवैशिष्ट्यांची आवश्यकता असते हे सांगितलं आहे, तसं आत्मज्ञान मिळवण्यासाठी विवेक आणि वैराग्य या दोन प्रमुख गुणांवर भर दिला आहे. एखादं दुचाकी वाहन सुरळीत चालण्यासाठी जशी त्याची दोन्ही चाकं निर्वेध चालू असावीत, तसंच साधकाची आध्यात्मिक साधना सुरळीत चालवण्यासाठी विवेक आणि वैराग्य यांचा समतोल साधला गेला पाहिजे. साधकाजवळ नुसता विवेक असूनही उपयोग नाही आणि नुसतं वैराग्य असूनही भागणार नाही. एक आहे आणि दुसरं नाही तर कार्याला पूर्णत्व येत नाही. श्री समर्थ म्हणतात, मग धड ना प्रपंच ना परमार्थ अशी अवस्था होते आणि अवघा अनर्थ ओढवतो. विवेके विण वैराग्य केले तरी अविवेके अनर्थी घातले, अवघे व्यर्थची गेले दोहींकडे. साधकांनी आपल्या ध्येयाकडे कायम लक्ष केंद्रित करून जगाचा स्वभाव, प्रपंचाचं स्वरूप जाणून उत्तम बुद्धीनी आपली साधना निश्चित करून घ्यावी, हा विवेक आहे. तर आपल्या पंचभौतिक देहासह सर्व दृश्य गोष्टींची सार्थकता आत्मज्ञानापेक्षा कमी आहे असं वाटणं, देहातून सुख घेण्याची प्रवृत्ती क्षीण होणं, हवे नकोपणा शांत होणं, वस्तूंमधली व्यक्तींमधली आसक्ती मावळणं याला अध्यात्मात वैराग्य म्हणतात. अध्यात्मशास्त्राप्रमाणे माणूस मूलतः ज्ञानस्वरूपच आहे, पण आपण ज्ञानस्वरूप आहोत हा अनुभव मात्र देहापलीकडचा अतींद्रिय अनुभव आहे. तो सूक्ष्म असल्यामुळं माणसाचं अंतःकरण सूक्ष्म आणि तरल झाल्याशिवाय हा अनुभव येणार नाही. त्यासाठीच विवेक आणि वैराग्याची सांगड घालता आली पाहिजे. माणूस हा विचारशील आहे, पण तो विवेकशीलही व्हायला हवा. उदाहरणार्थ, एखादी विपरीत घटना घडली तर त्या पाठीमागच्या कारणमीमांसेला जो शोधू शकतो तो विचारशील आहे. पण एकदा कारण कळल्यावर अशी विपरीत घटना पुन्हा घडू नये म्हणून यशस्वी प्रयत्न करणारा मनुष्य विवेक संपन्न असतो. याचप्रमाणे दृश्याबद्दलची वासना शिथिल होत जाऊन पूर्ण नाहीशी झाली की वैराग्याची प्राप्ती झाली असं समजावं.
पण वैराग्य म्हणजे अविचारानी, हट्टानी देहाला उगाचच कष्ट देणं किंवा घरदार सोडणं नव्हे. श्री समर्थ म्हणतात की संसारातल्या अडचणींमुळं, नाना प्रकारच्या संकटांमुळं जी ओढाताण होते त्याला कंटाळून अथवा भिवून संकटांचा सामना न करता भ्याडाप्रमाणे पळून जाणं याला वैराग्य म्हणत नाहीत. तर या उलट वस्तू आणि व्यक्ती यांच्याविषयीची आसक्ती सुटणं हा वैराग्याचा प्राण आहे. वैराग्य ही काही बाहेरून मिळवायची बाब नाही, तर ती मनाची अवस्था आहे. वस्तू किंवा व्यक्ती असली किंवा नसली तरी ज्याच्या आनंदावर विपरीत परिणाम होत नाही अशी बुद्धीची निश्चयात्मक धारणा असलेली व्यक्ती विरक्त वैरागी असते. विरक्त मनुष्य हा कायमच शांत आणि प्रसन्न असतो. तो इतरांबरोबर संपूर्ण दयेनी, आपुलकीनी, सद्भावानी वागतो. तो अंतर्बाह्य मोकळा असतो. त्याच्या बोलण्या वागण्यात किंचितही विरोध आढळत नाही. त्याला भगवंता वाचून इतर वासना नसतात. त्यांनी केलेलं भजन, हरिकीर्तन अत्यंत रसाळ होतं. त्याचं कीर्तन निरूपण ऐकून लोक तात्काळ सन्मार्गाला लागतात. मग त्याच्यावर परमात्मा प्रसन्न होतो. म्हणून श्री समर्थ म्हणतात की विवेक आणि वैराग्य दोन्हींची जोड असणं हे महद्भाग्य आहे. जे खरे साधू आहेत तेच यातलं मर्म जाणतात. म्हणून विवेक आणि वैराग्य तेची जाणीजे महद्भाग्य, रामदास म्हणे योग्य साधू जाणती. जय जय रघुवीर समर्थ.